नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा आणि 38 साईजचा ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज ह्या ब्लाऊजवरतून मापे घ्यायचे आहे आणि मापे घेऊन आता ब्लाऊजवरतून कसे मापे काढायची ते बघणार आहोत आपण. तर सर्वप्रथम जे आहे तर आपल्याला काय करायचं, उंची मोजून घ्यायची आहे ब्लाऊजची. आणि उंची जी मोजायची ना, बॅक साईडना उंची मोजून घ्यायची. 13.5 आपली उंची भरती आहे तयार उंची. तर मग त्याच्यामध्ये आपल्याला 13.5 उंची भरती ना, तर त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच जे आहे ते प्लस करायचं आहे, म्हणजे 14.5 आपल्याला उंची घ्यायची आहे. लगेच ते उंचीचे मापे टाकून घ्यायचे. हे बघा, आता छातीचा चौथा आपण कसा काढणार, तर हे बघा हुकपट्टी जी आहे ना आपली, तर हुकपट्टीपासून धरायचा आहे टेप, तर असा इथपर्यंत धरायचा आहे मुंड्यापर्यंत. तर किती भरतं आहे, तर ते 9.5 भरतं आहे. मग 9.5मध्ये आपल्याला काय करायचं आहे, 9.5 घ्यायचं आणि 9.5मध्ये आपण मार्जिंगसाठी 2 इंच घेणार आहोत. तर ते पण 2 इंच आपण याच्यामध्ये हे मापे घेतो ना, इथंच ॲड करून घ्यायचं. म्हणजे मग आपल्याला ब्लाऊजचे मापे टाकताना बरोबर आपल्याला कुठं ॲड करायची गरज नाही. हे जे मापे आहे तर हे मापे बघूनच टाकायची. आता खालच्या साईडनं जे आहे तर हुकपट्टीपासून मोजलं आहे मी, तर मग ते 7.5 भरतं आहे. ते 7.5 आणि 7.5मध्ये आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे, मार्जिंगसाठी 2 इंच घ्यायचं आहे, म्हणजे 9.5 इंच घेणार आहोत आपण. कमरेचं माप खालच्या साईडनं 9.5 इंच घ्यायचं आहे. आता आपण याची बाही जी आहे तर 3/4मध्ये घेणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला बाहीची हे नाही घ्यायचं इथं, बाहीची उंची वगैरे नाही घेणार आहोत. आणि नंतर आपल्याला शोल्डर जेव्हा मोजून घ्यायचं ना, तर शोल्डर कसं मोजून घ्यायचं, हे असं ब्लाऊज पसर करून घ्यायचं, नाहीतर मग ब्लाऊजचं शोल्डर जे असतं ते शोल्डर मोजून घ्यायचं. आता शोल्डर जे आहे तर आपण याचं 5.5 इंच शोल्डर ठेवणार आहोत, कारण की 14 इंच भरलेला आहे आणि मग त्याच्यातून आपल्याला 14चा अर्ध आणि 7 इंच आणि 7 इंचामधून आपल्याला 1.5 इंच जे आहे तर ते मायनस करायचं आहे. आणि समोरचा गळा जो आहे तर हे बघा, समोरचा गळा आपण मोजून घ्यायचा. समोरच्या गळ्यामध्ये अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. 6 होता तर मग आपण 6.5चा घ्यायचा. मागचा गळा पण बघा तसाच मोजून घ्यायचा, 10 इंच आहे तर आपण 10 आहे तर त्याच्यात पण अर्धा इंच वाढवून घ्यायचं, म्हणजे 10.5चा घ्यायचा. तर आता आपले हे जे आहे तर हे बघा ब्लाऊजचे मापे टाकून झालेले आहे. उंची जी आहे तर आपण 14.5 घ्यायची आहे आपल्याला. आणि छाती जी आहे तर आपण छातीचं माप किती टाकणार आहोत, तर आपली 38 साईजची छाती आहे ही, पण आपण काय करणार आहोत त्याच्यामध्ये मार्जिंगचे पण मी मापे त्याच्यामध्येच ॲड केलेले आहे, म्हणजे मग आपल्याला पण मापे जास्त लक्षात ठेवायची गरज नाही. आता खालच्या साईडनं अस्तरवरती मी मापे टाकून घेणार आहे. तर मग काय करायचं, सरळ एक रेष आखून घ्यायची, कारण कपडा खालीवर असतो. आता उंची जी आहे बघा, तर उंची घेतलेली आहे मी 14 इंच. शोल्डर जे आहे तर 5.5 इंचावरती मी मार्क केलेला आहे बघा, 5.5 इंच आपण शोल्डर घेतलेली आहे.
त्याच्यानंतर आपल्याला जो मुंडा घ्यायचा आहे तर मुंडा जो आहे तो 6 इंच घेतलेला आहे. बघा मी 6 इंचावरती मार्क केलेला आहे. त्याची अशी सरळ रेषा आखून घ्यायची. आता इथं आपण मुंड्याचं जे माप टाकलं आहे ना तिथूनच आपल्याला काय करायचं आहे बघा, 9.5 इंचावरती मी एक पॉईंट दिला आणि त्याच्यात आपण 2 इंच जे आहे ते 2 इंच मार्जिनसाठी घेतलेलं आहे. आता खालच्या साईडनं पण आपलं किती आहे कमरेचा घेर आपण 7.5 घेतला, 1 इंच जे आहे पाठीचे टक्सला घेणार आहोत आणि 2 इंच जे आहे तर मार्जिनसाठी घ्यायचं आहे. याची अशी सरळ रेषा अशा आखून घ्यायच्या. नंतर जे आहे तर आपल्याला याचा आकार द्यायचा आहे, मुंड्याचा आकार द्यायला जे आहे 1.5 इंचावरती द्यायचा आहे आकार. आणि हे मुंड्याचा आपण माप घेतलेला आहे 6, तर त्याच्यामध्ये आपल्याला त्याचा मध्य काढायचा, 3 वरती 1 पॉईंट द्यायचा आणि नंतर जे आहे तर असा आपल्याला असा मुंड्याचा आकार जो आहे तर असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही हाताने दिला तरी चालतो किंवा फ्रेंच करवनं दिला तरी पण चालतो. थोडंसं आपल्याला अर्धा इंच खाली यायचं आहे, म्हणजे शोल्डर हे जे आहे आपल्या मुंड्याला थोडासा उतार द्यायचा आहे. त्यांना काय होतं आहे ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतो, शोल्डर उतरत नाही. आता गळा रुंदी जी आहे तर गळा रुंदी मी 2.25 इंच दिलेली आहे आणि खालच्या साईडनं जी गळा रुंदी आहे तर मी 3 इंच घेतलेली आहे. आणि याची अशी लाईन आखून घ्यायची आणि नंतर जे आहे तर आपल्याला गळ्याचा आकार जसा द्यायचा तसा तुम्ही गळ्याचा आकार देऊ शकता. आता मी इथे ना तर गळा कट करणार नाही, कारण की डिझाईनमध्ये जर का गळा शिवायचा असेल तर मग आपल्याला कॅनव्हासवरती कट करावा लागतो, त्याच्यामुळं गळा कट करायचा नाही. आणि आता जे हे मापे आहे तर मग आता आपल्याला हे कट करून घ्यायचं. आता ही जी आहे तर आपली बॅक साईड झालेली आहे आणि आता आपल्याला बॅक साईडवरूनच आपल्याला फ्रंट साईड काढायची आहे. तर ही आता बॅक साईड मी कट करून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला अस्तर पण असं जॉईंट करूनच बसवून घ्यायचं, म्हणजे कारण की आपला कपडा पण वेस्ट गेला नाही पाहिजे. आता त्यात आपण बॅक साईड काढली तेव्हा आपण ज्या ज्या साईडनं आहोत त्या साईडनं आपण हे घेतलेलं होतं, म्हणजे फोल्ड होती घडी आणि इकडच्या साईडनं जे आहे तर ओपन आहे बघा फ्रंट साईडच्या साईडनं. आणि आता याला आहे ना तर मी थोडीशी म्हणजे अशी पाव इंच जे आहे, अर्धा इंच पण नाही आहे, थोडंसं असा कपडा तिथं अशी रेष मारून घेतली. ती कशासाठी, आपली हुकपट्टी आयपट्टी जी आहे ना तर मग आपल्याला तिथं कपडा लागणार आहे, कारण आपण ही पेपर कटिंग नाही केलेली, डायरेक्टच आपण कपड्यावरती ठेवून कट करतो आहे. त्याच्यामुळं आपल्याला मापे जे आहे तर मग आपल्याला थोडीशी मापे याच्यामध्येच आपल्याला ॲड करून घ्यावं लागणार आहे. त्याच्यामुळे हुकपट्टी आयपट्टीसाठी इकडून घेतलेला आहे मी, म्हणजे पाव इंच थोडंसं सोडलेला आहे कपडा. बॅक साईड जशी आहे तशी याच्यावरती ठेवून आखून घ्यायची आणि नंतर आपण उंचीमध्ये जे आहे तर उंचीमध्ये 1 इंच आहे तर 1 इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. बॅक साईडपेक्षा फ्रंट साईडला आपण 1 इंच जे आहे तर 1 इंच आपल्याला उंची जी आहे तर आपल्याला वाढवून घ्यायची आहे 1 इंच उंची.
उंचीमध्ये आपण 1-1 इंच वाढवलेला आहे. त्याच्यानंतर आता मी गळा रुंदी देते. गळा रुंद 2.5 इंचावरती दिली. गळा उंची जी आहे 6.5 इंच घेतलेली आहे. खालच्या साईडनं पण 2.5 इंचच गळा रुंदी दिली आणि याचा जो आहे असा चौकोन तयार करून घेतला आहे. आणि नंतर याला जो आहे तर आपल्याला असा गोल आकार जो आहे तर आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. जसं तुम्हाला आकार द्यायचा त्या आकारामध्ये तुम्ही तिथं गळा आखू शकता. हे असा मी गोल आकार जो आहे तो समोरच्या साईडनं मी गोल आकार दिलेला आहे. नंतर परत आपल्याला आता मुंड्याचा आपल्याला समोरचा आकार द्यायचा आहे, त्याच्यामुळं मग मी परत मुंड्याचं माप टाकलं आहे 6 इंचावरती आणि त्याची अशी रेष आखून घेतली. आता आपण इकडं जे आहे तर आपण मुंडा उतार दिलेला आहे, त्याच्यामुळं त्याच रेषेवरती मी आखून घेतलं. आता इथं जे आहे तर आपल्याला इथं आकार द्यायचा आहे, तर मी 0.75 इंचावरती आकार दिलेला आहे. नंतर वरतून जे आहे तर आपण मुंड्याच्या मध्ये काढला आणि तिथून मध्ये जे आहे तर अर्धा इंचावरती एक पॉईंट दिलेला आहे बघा. आणि नंतर याचा असा गोल जो आहे तर गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. इथं पण मुंड्याचा आकार एकदम व्यवस्थित गोल आला ना तर मग आपल्याला मागे झोळ पण दिसत नाही आणि आपल्याला मुंड्याची तिथं बऱ्याच वेळेस काय होतं चुन्या पडतात ना, त्या चुन्या पण पडत नाही. त्याच्यामुळं समोरचा जो भाग आहे ना थोडासा मी असा मुंड्याचा आकार असा अर्धा इंच मी थोडीशी अशा मध्ये घेतलेला आहे बघा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आणि नंतर असा जो आहे तर मुंडा असा आखून घ्यायचा. आता आपल्याला बस्ट पॉईंट द्यायचा आहे तर आपल्या छातीचा चौथा किती आपला 9.5 आणि 9.5 त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच जे आहे तर अर्धा इंच टाका मिळवायचा आहे, म्हणजे आपल्याला 10 इंचावरती मी पॉईंट दिलेला आहे. नंतर जे आहे तर इकडनं आपण हुकपट्टीपासून आहे ना तर 4.5 इंचावरती पॉईंट दिलेला आहे. हे बघा 4.5 इंच. आणि आता मी वरतून आहे ना म्हणजे बरोबर आपलं याचं शोल्डरचं जे आहे ना तर मग शोल्डरचा मध्ये घ्यायचा, तिथूनच खाली सरळ रेषा आखून घ्यायची, तिथं आपण बस्ट पॉईंट देऊन घेतला. आणि इकडच्या साईडनं बघा 4.5 इंचावरती येतो ते 4.5 इंचावरती आला पाहिजे. खालच्या साईडनं जे आहे तर 3.5 इंच, वरच्या साईडनं 4.5 घेतला, खालच्या साईडनं 4च घेतलेला आहे, म्हणजे अर्धा इंच खालच्या साईडनं हे केलेलं आहे. अशी क्रॉसमध्ये लाईन आलेली आहे, ही सरळमध्ये लाईन नाही आखून घेतलेली. त्याच्यानंतर जे आहे तर 2 इंच 2.5 इंच घेतलेला आहे मी. आपल्याला टक्स पॉईंट जे द्यायचा आहे ना तर मग आपण त्याचा टक्स जो आहे ना तर प्रिन्सेस कटचा तर तो 2.5 इंचावर घेतलेला आहे, कारण मोठ्या साईजचा ब्लाऊज असल्यामुळं आपण 2.5 इंचावरती घेतलेला आहे बघा.
आता मुंड्याचे जे आहे ना हे तर तिथून 1 इंच आपल्याला वरती जायचं आहे, मी पॉईंट दिलेला आहे बघा. आणि तिथं जे आहे तर असा आपला प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. तशीच सरळ जी लाईन आहे थोडीशी आपल्याला अशी वरती आकार देऊन वरती जॉईंट करून घ्यायची आहे. आता इथून काय केलं आहे मी, तिथून 1 इंच खालून वरती गेलेले होते मी त्या कोपऱ्यामधनं, आणि आता तिथूनच काय केलं आहे 1 इंचावरती पुढं पॉईंट दिलेला आहे बघा, 1 इंचावरती, आणि 1 इंचावरती पॉईंट देऊन आहे तर असा आकार जो आहे फ्रेंच कर्वनं मी असा आकार देऊन घेते प्रिन्सेस कटचा. कारण तुम्ही जर का ह्या पद्धतीनं जर का मापे टाकले ना तर प्रिन्सेस कट ब्लाऊज 38 साईजचे जर किती मोठी चेस्ट असली तरी पण एकदम व्यवस्थित छान असा ब्लाऊज बसतो. कारण की नाहीतर मग काय होतं आहे, आपलं जो आहे प्रिन्सेस कट ना समोरच्या साईडनं असं चपटं होऊन जातो, तसा चपटा वगैरे होत नाही. कारण वरच्या साईडला पण आपल्याला तसा तिथं 1 इंच जो आहे तर 1 इंच आपल्याला तिथालचा पण आपल्याला 1 इंच कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे बघा. इथे आता हे आपला बस्ट पॉईंट आहे, तिथून आपण मोजून घ्यायचं आहे. ही सरळ जी लाईन आहे तर ही किती भरती आहे, 5.5 इंच भरू लागलेली आहे. मग इकडची पण आता हे कसं इथं गोल आकार आल्यामुळे ना तर मग इथं आपली बरोबर येत नाही, म्हणजे 5.5 इंचावरतीच मी त्याचं पण मार्क करून घेतलं. 5.5 इंचावरती मार्क करून घेतल्यानंतर हे बघा समोरच्या साईडनं हुकपट्टी आयपट्टी आहे, तिथं पण आपण अशी क्रॉसमध्ये लाईन आखून घेतलेली आहे बघा. आता मी याच्यावर काय केलं, बॅक साईड ठेवून पाहिली की बरोबर आहे का नाही माप, आणि मग त्याच्यानंतर बघा इकडच्या साईडनं पण अशी क्रॉसमध्ये लाईन आखून घेतलेली आहे. आता आपण इथं काय केलेलं आहे बघा, आता आपलं हे झालेलं आहे माप. आता आपला तिथं 1 इंच कपडा गेलेला आहेच ना, तर ते पण तिथून पण आपल्याला मुंड्यापासून पण मोजून बघायचं आहे किती भरतं आहे ते, आणि दोन्ही पण आकार मोजून बघायचे. तर आता हा जो आकार आहे तर हा आपला थोडासा वरती जाणार आहे बघा. अर्धा इंच जे आहे तर आपण वरती गेलेलो आहोत. अर्धा इंच वरती गेल्यामुळं तिथूनच आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा, म्हणजे आपल्याला इथं मुंडा दुसरा तयार होतोय. तर हा दुसरा आकार झालेला आहे बघा आपला. तर आता पहिल्या जो आपण आकार दिलेला आहे तो आकार आता आपल्याला लक्षात नाही ठेवायचा. आता हा दुसरा जो आहे तर हाच आपण कट करून घेणार आहोत. आता वरच्या साईडनं जे आहे ना मी 1.5 इंच घेतलेला आहे वाढवून, कारण आपला 1 इंच कपडा गेला पण आपण पेपर कटिंग केलेली नाही आहे, त्याच्यामुळं आपला तिथं शिलाईमध्ये कपडा जाणार आहे, त्याच्यामुळं मी 1.5 इंच वाढवून घेतलं. आणि खालच्या साईडनं पण मी 2.5 इंच जो आहे तर 2.5 इंच वाढवून घेतलेला आहे बघा. आणि मग त्याचं असं लाईन आखून घ्यायची आहे. आणि आता जे आहे तर याला आता आपण कट करून घ्यायचं आहे. आता वरच्या साईडनं जो आहे बघा तर तो आपला आपण मुंड्याचा आकार दिलेला आहे तो असा कट करून घ्यायचा. आणि नंतर जो आहे तर हा जो आकार आहे तर इथं असा कट करून हा मधला जो कपडा आहे तो कपडा काढून टाकायचा आहे आपल्याला.
कारण तो कपडा आपला तिथं वेस्ट जाणार आहे, म्हणजे तेवढा कपडा आपल्याला ती कमी पडणार आहे. तर समोर मी तेवढं वाढवून घेतलेलं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. समोरचा गळा पण असा कट करून घेतलेला आहे. आता जे आहे तर आपली बॅक साईड झाली, फ्रंट साईड झाली आहे आणि आता आपल्याला बाहीचं जे आहे तर बाहीची कटिंग करायची आहे. तर त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, दोन्ही साईडनं आपल्याला जॉईंट द्यायची गरज नाही आहे बघा, एकाच साईडनं जॉईंट द्यायचे, पण जेव्हा आपण घडी टाकतो ना तर ह्या पद्धतीनं घडी टाकायची आहे. आता ब्लाऊजची जी उंची, बाहीची उंची जी आहे तर मग मी 10.5 इंच घेतलेली आहे, कारण तयार जी आहे 9.5 आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच मी एक्स्ट्रा घेतलेली आहे. कॅप हाईट जी आहे तर कॅप हाईट मी 3.25 इंचावरती दिलेली आहे. तिथून 3.25 इंचापासून मध्ये 2 इंच यायचं, वरतून 1-1 इंचावरती मी असे मार्क केलेले आहे. आणि आता ह्या आकाराच्या साहाय्याने असा आपण आकार देऊन घ्यायचा किंवा तुम्ही हाताने पण आकार देऊ शकता बाहीचा आकार. आता बाहीचे जे मापे आहे मी काही एवढे डिटेल्स तुम्हाला सांगितलेले नाही आहे, कारण की बाहीचे दंड घेर ते किती घ्यायचा काय घ्यायचा ते, कारण की मी इथं जे आहे बाहीला तर जॉईंट करणार आहे. तर मग जॉईंट केल्यानंतरच मी समोरचा जो आकार आहे तर जॉईंट केल्यानंतर देणार आहे, कपडा तिथं जॉईंट करावा लागणार आहे. त्याच्यामुळं बाहीचे जे आहे तर बाहीची मी डिटेल्स पूर्ण बाही कशी कट करायची काय ते माझ्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकलेला आहे. जर का तुम्हाला बाहीचं समजलं नाही तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा, कारण की मी इथं जे आहे तर पूर्ण याची पण मी पूर्ण मापे सांगितलेले नाही, कारण काय होणार की म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्याच्यामुळं मग मी बाहीचे मापे काही सांगितलेले नाही. शॉर्टकटमध्येच मी बाही जी आहे तर मग मी कट करून घेतलेली आहे. आता हे जे आपला अस्तरवरती आपण मापे टाकून कट करून घेतलेलं आहे ना, तर इथं आपल्याला कुठंही आपल्याला एक्स्ट्रा कपडा वगैरे काही घ्यायचं नाही आहे, म्हणजे आपण सगळं अस्तरमध्येच हे केलेलं आहे. तर इथं आपण जे आहे तर आता अस्तर मेन कपड्यावरती ठेवून ब्लाऊज पीसवरती ठेवून असं कट करून घ्यायचं. आणि ब्लाऊज पीसमध्ये पण कोणचा पार्ट कुठं ठेवायचा, कारण की मग आपला कपडा पण वेस्ट गेला नाही पाहिजे आणि कपडा पण पुरला पाहिजे आपल्याला, त्याच्यासाठी असं. आणि जेव्हा आपण अस्तर ठेवून कट करतो ना, बरोबर अस्तरच्या मापानाच नाही कट करायचं, थोडासा जे आहे ना तर एक्स्ट्रा कट करायचं, कारण आपलं शिलाईमध्ये याच्यामध्ये आपण हे करताना खालीवर कपडा होतो, त्याच्यामुळं आपल्याला तिथे ना कट करताना एक्स्ट्राच कपडा कट करायचा आहे बघा. आता मी तर हे कट केलं, पण हा जो भाग आहे तर हा इथं आता ॲडजस्ट होत नाही. तर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, हा भाग जो आहे तर इथं आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि नंतर जे आहे तर आपल्याला तिथं जॉईंट द्यावा लागणार आहे बघा त्या कपड्याला, कारण थोडं का होईना एक एक इंचाचाच आपल्याला तिथं जॉईंट द्यावा लागणार आहे, कारण तिथं कपडा आपला जो आहे कमी पडू लागलेला आहे बघा. हे बघा एवढाच कपडा कमी पडतोय.
तर नंतर आपल्याला शिवताना तिथं जॉईंट देऊन घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला बाही पण काढायची आहे आणि कपडा पण कमी आहे दोन्ही साईडना, म्हणजे आपल्याला इथं बाहीला जे आहे तर दोन्ही साईडनं आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे. खालच्या साईडनं प्लेन कपडा होता म्हणून मग मी तो कपडा कट करून घेतला आणि वरच्या साईडनं जो आहे तो कट करून घेतला. आता याला जे आहे तर आपल्याला बाहीला आहे तर आपल्याला तिथं जॉईंट द्यावा लागणार आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही बाहीला दोन्ही साईडनं आपल्याला तिथं जॉईंट द्यावा लागणार आहे. त्याच्यामुळं असे ब्लाऊज कट करताना जॉईंट आपल्याला कुठं जॉईंट द्यायचे ते कपडे पण लगेच तिथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण की मग शिवताना पण आपली परेशानी होत नाही, म्हणजे मग व्यवस्थित आपल्याला तिथं जॉईंट करता येतो. त्याच्यामुळे असे जॉईंटचे जे कपडे आहेत ते पण आपल्याला ब्लाऊज कट करतानाच काढून घ्यायचे. आता आपल्याला जे आहे तर गळ्याच्या पट्ट्या जे आहे, आता आपल्याला ब्लाऊजला आपल्याला हे आहे तर गळ्याला आपल्याला क्रॉसमध्ये पट्ट्या लागणार आहे, तर मग ते क्रॉसच्या पट्ट्या ज्या आहे ना तर क्रॉस पट्ट्या पण लगेच आपल्याला अशा 1.5-1.5 इंचाची पट्टी जी आहे त्या पण मी लगेच कट करून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे ब्लाऊज कट करायचा, कारण की मग आपल्याला वेळ पण लागत नाही आणि माप पण एकदम व्यवस्थित परफेक्ट बसतं.